नमस्कार, आम्ही आत्ता आहोत ऋषीकुंड या व्हॅलीमध्ये, ऋषीकुंड या तलावापाशी. आणि या पुढचा व्हिडिओ अजय ढमढेरे काका यांच्याकडे.
नमस्कार. आम्ही आत्ताच गेल्या दोन दिवसामध्ये जोशीमठच्या पूर्वेला धौलीगंगा खोऱ्यातून जाऊन मग आम्ही बागिनी नाल्यामध्ये आत वळलो आणि त्या नाल्यातनं वर चढून आलो आहोत. त्याच्या पिछाडीला राखण करतंय ते हाथी पर्वत. नंतर दूरवर आपल्याला ओळीने तीन शिखरं दिसत आहेत. त्यातलं ते उजवीकडचं छोटं टोक वरती आलंय ते कामेट, त्याच्या शेजारी पुढे मोठं दिसतंय ते माना, आणि मागचं मात्र अन्नेम पीक आहे. मुकुट पर्वत आहे का याचा अंदाज घ्यायला पाहिजे.
बघावं लागेल.
त्याच्यानंतर आपण आता या व्हॅलीकडे वळूयात. इकडं आपण आता जर बघितलं तर हे गरुड पीक.
हां,
नंतर या गरुड पीक पकडणं आपण आता एकदम इकडे येतोय, सूर्य डोळ्यावर येतोय. पण या व्हॅलीत मागच्या बाजूला जे आपल्याला दिसणार नाहीत ती म्हणजे त्रिशोली आणि हरदेवल ही शिखरं आहेत. समोर आता सूर्याच्या अगदी पुढं आलंय ते ऋषी पहार, त्याच्या शेजारी सैफ मिनाल, त्याच्या शेजारी कलंका, आणि कलंकाला जोडून आल्यासारखं जे उठ उठावलं आहे ते चंगाबांग.
आणि मागे ह्याच्या मागे
त्याच्या मागे जात आहे ॲक्च्युली द्रोणागिरी, आणि त्याच्याही पलीकडं पूर्वी द्रोणागिरी,
द्रोणागिरी. ओके, ओके. आणि हा खाली आपला आहे ऋषीकुंड.
ऋषिकुंड.
धन्यवाद काका, thank you so much.